नमस्कार, आलेगावमध्ये आलेलो आहे संदीप कदम यांच्या शेतामध्ये. त्यांना आपण प्रोडक्ट दिले होते, तर त्यांच्या तोंडून ऐकू बा काय काय रिझल्ट आला, काय वापरलं ते सांगतील बघा. नमस्कार सर,
नाव
सांगा.
इंडिया ॲग्रो कंपनीचे आपण ग्रो मॅजिक आणि एम आय प्राऊड हे वापरलं. सुरुवातीला एम आय प्राऊड वापरलं, एम आय spray वापरलं आणि नंतर आपण एक नंतर एकवीस दिवसानंतर ग्रो मॅजिकची एक फवारणी घेतली आणि नंतर न मग दोन पाणी झाले परत एक पाण्यातून सोडलं आपण, ओलिप म्हणून पाण्यातून सोडलं, ते कांद्याची चांगली वाढ व्हावं म्हणून.
एम एस ओलिप. तर कांदा कसं काय वाटतंय?
त्याच्यामुळं कांदा हा चांगला आला आहे, नाही तर कांदा हे पहिला येत नव्हता, पण आता या वर्षी चांगला कांदा आला.
पहिलं पीक आहे तुमच्या शेतामध्ये एवढं मोठं?
हा, पहिल्यांदाच एवढा कांदा मोठा आला, नाही त्याच्या गेल्या वर्षी याच्यापेक्षा लय बारीक कांदा होता.
पाहू शकता तुम्ही कांदा बघा, एक एक कांदा मोठा आहे, एकदम एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे कदम सर यांना. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता सर?
आपल्याच कंपनीचे खतं वापरा, औषधं वापरा आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढा.
तर पाहू शकता तुम्ही इथं कांदा काढतायत मॅडम आणि कांदा पाहा, सर्व एकसारख्या प्रमाणात कांदा आहे, एकसारखा कांदा आहे, पाहू शकताय. तर जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.